चला तर मग आज आपण कोबीचे पराठे बनवू ज्वारीच्या पिठापासून. आता ही बघा किसनी, ही जाड साईडनं किसनी आहे ना, हे किसनीनं हा कोबी मी अर्धा किलो 300 ग्रॅम आहे. मी चांगला वरचा सगळा हे पापुत्रा आहे ना, हे पानाचा वरचा साईडनं सगळं काढून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. का तर कोबी आपल्याला धुता येत नाही पराठे करायचे म्हटले तर, म्हणून अगोदरच मी स्वच्छ धुवून हे बघा कसा एकदम पांढरा शुभ्र एकदम असा कोबी चांगला बघून घ्यायचा. आणि ही किसनी आहे ना, जाडसर साईड आहे ना, ह्या साईडनं बारीक हे ना हे करायचा नाही, किसायचा नाही. हे जाडसर साईड आहे ना, कोबी पण दिसला पाहिजे ह्याच्यामध्ये. हे असं किसून घ्यायचा. जाडसर आहे ना किसला तरी तो एकदम बारीकच पडतो. हे बघा तुम्हाला मी दाखवते किसून. हे बघा किती बारीक एकदम छान पडतोय बघा हा असा. या पद्धतीने आता पूर्ण गड्डा किती लागल, किती माणसाचा आपल्याला पराठे करायचे आहेत त्या पद्धतीनं मी आता 3-4 माणसासाठी हा पराठा करणार आहे. आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे घ्या किसून, तुम्हाला जास्त आवडत असेल. जे कोणी खात नाही ना कोबी, अशी कोबीची भाजी बिजी, त्यांच्यासाठी असे पराठे करून कोबी खायला घालायचं. आणि कोबीचे पराठे ना एकदम छान लागतात ज्वारीच्या पिठामध्ये. चला तर आपला आता कोबी किसून झालेला आहे. बघा किती छानपैकी एकदम बारीक एकदम छान असा कोबी किसून घेतलेला आहे. सर्वप्रथम आता आपण पिठं टाकून घ्यायची. मी हे बघा ह्या बाऊलने 2 बाऊल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 2 कप ज्वारीचं पीठ, 1 बाऊल चण्याचं पीठ, एक बाऊल गव्हाचं पीठ, आणि आता हा कोबी किसून घेतलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. जे कोणी पण असू देत, कोबीची भाजी काही लोकांना आवडत नाही, मुलांना आवडत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीनं पराठे करून खाऊ घाला मुलांना सुद्धा, खूप छान होतात. आता एक मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर, धना पावडर तुमच्या आवडीप्रमाणे. मी एक चमचा आता कांदा पोहे खातोय ना, त्या चमच्याच्या साहाय्याने मी एक एक चमचा मसाला घेतलेला आहे. हे बघा, जिरा पावडर, चिमूटभर हळद, जास्त हळद घालायचे नाही, नाहीतर आपले पिवळे पराठे होतात. आता हिंग, हा बघा हिंग, थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट घालायचं चिमटभर. आणि आपण आता अद्रक, ह्याची लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे बारीक कुटून अशी दरदरीत. थोडेसे पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ टाकून घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. आणि आता हे आहे ना, थोडंसं 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपला पराठा ना खुसखुशीत होतो. आणि आता हे सर्व कोबीच्या पाण्यामध्येच ना, कोबी किसून घेतलाय ना, त्याला पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आधी हे सर्व मिक्स करून घ्यायचं एकदम. नंतर लागलं गरज पडली तरच आपण घालायचं पाणी, नाहीतर अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यायचं बघा छानपैकी. नाहीतर अगोदरच पाणी ओतून मळलं ना तर पातळ होतं.
मी आता सांगितले ना, हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही पण करून पहा. लहान मुलांना, मोठ्या माणसांना आवडत नाही कोबीची भाजी तर असे काही नाही कशातनं नाही कशातनं तरी करून घालायचं, म्हणजे मुलांना पौष्टिक पण असतात हे पराठे. गरम गरम पराठे, दही, लोणचं, सॉस ह्याच्याबरोबर खूप छान लागतात हे. बघा एकदा करून माझ्या पद्धतीनं. चला तर मग आता हे थोडं थोडं पाणी ओतून असं गोळा करून घ्यायचा. लई घटसर करायचा नाही, मीडियम असा हे करून घ्यायचा. आमच्या घरात खूप आवडतात कोबीचे पराठे. मला हे सारखंच करावं लागतात, कोबीचे पराठे, बटाटे पराठे, पालक पराठे, हे सर्व करावं लागतात आणि छान लागतात. आता बघा हे पीठ किती छानपैकी हे करून झालेलं आहे. आता वरती ना तेलाचा हात जरा असा हे करून ठेवायचं. हे काय भिजवून ठेवावं लागत नाही. आता कढई हे तवा ठेवस तर झाकून ठेवायचं 5 मिनिटासाठी. मी आता हा बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर मी आता तुम्ही कपडावर, रुमालवर, स्वच्छ रुमाल कपडा जर असला तर त्याच्यावर बी करू शकताय. मी आता माझ्याकडे बटर पेपर आहे म्हणून बटर पेपरवर करून दाखवते तुम्हाला पराठे. हे बघा, तुमच्या आवडीप्रमाणे पीठ घ्या, तुम्हाला कितपत पाहिजे, पातळ पाहिजे, जाड पाहिजे. जेवढा पराठा पातळ होईल ना, धपाटे, सॉरी हा, मी तुम्हाला आता पीठ मळताना सुद्धा मी पराठाच बोलली, सॉरी. तर हे धपाटे आहेत कोबीचे.
असे पातळ एकदम पाण्यावरच थापून घ्यायचं असते, तेल बिल अजिबात लावायचं नाही आणि पातळ एकदम असं छानपैकी गोल असं राऊंडमध्ये थापून घ्यायचे. जेवढे पातळ तुम्ही कराल ना तेवढे छान भाजतात, पण कच्चा राहत नाही धपाटे. बघा माझ्या स्वारी सारखं तेच पराठाच येतो तोंडामध्ये, पण हे धपाटे मी करतोय कोबीचे. हे बघा आता हा धपाटा थापून झालेला आहे. आता असे थोडे मधी मधी चांगलं खरपूस भाजण्यासाठी, तेल सोडण्यासाठी असं छिद्र हे करून घ्यायचं. थोडंसं तीळ टाकलं तरी काय हरकत नाही, थोडं तीळ पण टाकून घ्यायचे. आणि आता बघा सर्वप्रथम आता तेल जरा टाकून एक चमच्याभर तेल सोडून घ्यायचं आणि सर्व तव्यावर लावून घ्यायचं. आता हे बघा हे आहे ना, हे असा हे करायचं, अलगद असा पेपर काढून घ्यायचा. आता हे बघा मधी मधी ना तेल सोडायचं असं, म्हणजे आपला धपाटे ना एकदम खरपूस भाजतात. कोबीचे धपाटे एकदम खायला पण एकदम पौष्टिक असतात आणि खूप छान होतात. आता याच पद्धतीनं इथून पण तेल सोडून घ्यायचं, दोन दोन थेंब सोडून घ्यायचं होलमधून. त्यासाठीच हे असं पराठ्याला होल करायची असतात.
तेलाचं प्रमाण पण जास्त वाढवायचं नाही. बघा कसे धपाटे एकदम छानपैकी. आणि गॅसची फ्लेम जरा लो करायची. बघा किती छान एकदम सुरेख दिसतात धपाटे कोबीचे. न आवडणारे सुद्धा चाटून पुसून हे धपाटे खातील बघा. एकदम हे बघा ना कसं कडक झालेत बघा, खुसखुशीत आणि एकदम कडक. पीठ मळते वेळी तेल थोडं टाकायचं त्याच्यामध्ये, तेलाचं मोहन म्हणजे ना धपाटे आपले एकदम खुसखुशीत होतात. कोबी भरपूर टाकायचा. आता आपण काढून घेऊ. असं होल असलेल्या अशा हे बघा अशा ह्या चाळणीवर काढून घ्यायचे, का तर गरम वाफाना गेल्या पाहिजे त्याच्यातून. आता याच पद्धतीनं दुसरा पण आपण हे करून घेऊ. हे असं हे करून घ्यायचं आणि अलगद असं का पेपर उचलून घ्यायचा. तुम्ही कपड्यावर सुद्धा थापू शकताय. माझ्याकडे आहे पेपर म्हणून मी त्या पेपरवर हे करून दाखवते. कपड्यावर पण एकदम छान होतात धपाटे. हे बघा असे तेल सोडून घ्यायचं. हे असं आता आपण हा पण दुसरा पण धपाटा आपण परतून घेऊ. बघा किती छान कलर आलेला आहे. पलटी करून पण असं तेल सोडून घ्यायचं. सर्व भाजून तेलामध्ये चांगलं खरपूस भाजून धपाटे निघले पाहिजे. आणि तुम्हाला जर माझ्या धपाटीची रेसिपी आवडली असेल, कोबीची, कोबी आणि ज्वारीचं पीठ आणि चण्याचं पीठ, गव्हाचं पीठ, या तीन पिठापासून मी धपाटी बनवलेली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करून सांगा मला. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे खरपूस कसे छान कलर कसा आलाय बघा, छान एकदम गोल्डन कलर कसा आलेला आहे बघा आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर पराठा बघा किती छान एकदम क्रिस्पी भाजलेला आहे. आणि तुम्हाला मी आता हे बघा दोन्ही साईडनं कसा पराठा भाजलेला आहे आणि एकदम धपाटा आणि जाडी बघा किती पातळ, एकदम एकदम कागदासारखं असं थापून घ्यायचं म्हणजे धपाटे छान होतात. आता एक तुम्हाला असं मोडून दाखवते. हे बघा किती छान आहे बघा, किती पातळ एकदम. असे तुम्ही पण धपाटे कोबीचे लहान मुलांसाठी करून हे करा. हे बघा असं दह्याबरोबर त्यांना एक असं छान लागतात.